लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीच्या काळामध्ये जवळपास निवडणूक आयोगानं महाराष्ट्रात चाळीस लाख नवे मतदान नोंदणी झाल्याचं सांगितलं आहे. मात्र काँग्रेसनं सत्तेचाळीस लाख नोंदणी झाल्याचा आकडा समोर ठेवला आहे. पण नुकत्याच झालेल्या संसदेतील भाषणात राहुल गांधी यांनी तब्बल सत्तर लाख नवीन मतदान नोंदणी झाल्याचं सांगितलं आहे. या मतदानाचा घोळ जवळपास संध्याकाळी सहाच्या नंतर झाला असल्याचा आरोप करत प्रकाश आंबेडकर यांनी उच्च न्यायालय गाठलं आणि केंद्राचे निवडणूक आयोग यांना दोन आठवड्यात उत्तर देण्याची सक्ती केली आहे. आजपर्यंतच्या इतिहासात लोकसभा आणि विधानसभा दरम्यान नवीन मत नोंदणी जास्तीत जास्त दहा ते बारा लाख झाली असावी, पण हे पहिल्यांदाच असं झालं की निवडणूक आयोग सांगते चाळीस लाख नवीन मतनोंदणी झाली आहे. त्यामुळे कुठेतरी संशय निर्माण होण्याचं चित्र निर्माण झालं आहे. लोकसभेत महाराष्ट्रात जिथे काँग्रेसला प्रचंड मत मिळत काँग्रेसचे खासदार निवडून आले होते, तिथेच काँग्रेसला पराभव पत्करावा लागला आहे. त्याचबरोबर जवळपास एकशे अठरा मतदारसंघात लोकसभेनंतर विधानसभेत पंचवीस हजार मतांची वाढ झाली आणि हे एकशे अठरा मतदारसंघ हे सत्ताधारी पक्षाचे असल्याचा आरोप करत काँग्रेसनं निवडणूक आयोगाला पत्र दिलं होतं. संसदेमध्ये राहुल गांधी यांनी आक्रमक भाषण करत नरेंद्र मोदी यांना देखील टार्गेट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे माझ्याशी नजर मिळू शकत नाहीत असा टोला देखील राहुल गांधी यांनी लगावला आहे. पाहूया राहुल गांधी नक्की काय म्हणाले.
Now, the most interesting part, the most interesting part, and the Prime Minister is not looking at me. The most interesting part, Maharashtra mein more voters were added in five months in Maharashtra than were added in five years in Maharashtra. जितने पांच साल में ऐड हुए उससे ज्यादा पांच महीने में ऐड हुए, आखिरी पांच महीने में लोकसभा चुनाव के बाद. हम आरोप नहीं लगा रहे हैं, आप एक काम कीजिए, हमें लोकसभा की वोटर लिस्ट दे दीजिए, नेम एड्रेस और इलेक्ट्रॉनिकली दीजिए, और विधानसभा नहीं है.
विधानसभा निवडणुकीनंतर सर्व पक्ष आक्रमक झाले तेव्हा निवडणूक आयोग यांनी उत्तर देताना जणू काही सत्ताधारी पक्षाचा प्रवक्ता असल्यासारखं उत्तर दिलं. बघायला गेलं तर आजवर फॉर्म सेव्हन्टी सी ची माहिती दिली नाही ना फॉर्म ट्वेंटी ची माहिती बूथ वाईज दिली नाही आहे. निवडणूक झाल्यानंतर ब्रेकअपची माहिती देखील वेबसाईटवरती अपलोड करण्यात आली नाही. त्याचबरोबर पोस्टल मतदान हे पराभूत उमेदवारांना जास्त झालं तर ईव्हीएम द्वारे विजयी उमेदवारांना जास्त मतं पडल्याचा आरोप देखील कुठेतरी केला जातो. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर निवडणूक कायद्यामध्ये महत्वाची दुरुस्ती केली आहे. ते म्हणजे निवडणूक नियम त्र्याण्णव ऑब्लिक दोन मध्ये अशी दुरुस्त करण्यात आली आहे की जर कुणालाही आवश्यक कागदपत्र पाहिजे असतील तर ते द्यायचे की नाही हे निवडणूक आयोग आणि भारत सरकार ठरवेल, अर्थातच केंद्र सरकार ठरवेल.
The reason I am saying this, sir, Is because the rules have been changed. It is not, this is not just said in isolation. Speaker, sir, the election commissioner used to be chosen by the Prime Minister, leader of opposition, and the Chief Justice. Sir, the Chief Justice was removed from that committee. Why? Why? This is a question, sir. This is a question to the Prime Minister. Why was the Chief Justice removed from the committee?
आता याकडे निवडणूक आयोग कशा पद्धतीनं पाहतं आणि उत्तर देतं हे पाहणं देखील गरजेचं आहे. अशाच पद्धतीनं महत्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.